रविवारी दिनांक तेरा एप्रिल रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास माढा तालुक्यातील कुर्डुवाडी बार्शी रस्त्यावरील चिंचगाव येथे खासगी ट्रॅव्हल्स व छोटा टेम्पो यांच्यात जोरदार धडक बसून घडलेल्या भीषण अपघातात टेम्पोमधील सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. सविस्तर बातमी बघा काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
या भीषण अपघातासंदर्भात मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सात जण एम एच शून्य चार एल क्यू बत्तीस त्र्याहत्तर या क्रमांकाच्या टेम्पोमध्ये येरमाळा येथे यात्रेसाठी गेले होते. तेथून परतत असताना बार्शी कुर्डुवाडी रस्त्यावरील चिंचगाव येथे कुर्डुवाडीच्या दिशेने जाणाऱ्या दोन ट्रॅव्हल्समध्ये टेम्पो होता. अचानक टेम्पोची व ट्रॅव्हल्सची धडक झाली. या भीषण अपघातामध्ये राहुल वायवळकर, माया गायकवाड, बळीराम भालेराव सर्व राहणार ठाणे, आरती मिसाळ राहणार खेड शिवापूर, लक्ष्मी कांबळे, आनंद भालेराव दोघे राहणार पुणे हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी जखमींना उपचारासाठी कुर्डुवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. अपघाताच्या ठिकाणापासून रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोन ते तीन किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. संतोष वाघमारे, हर्षवर्धन पाटील, अविनाश कराळे यासह काही तरुणांनी वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली. या घटनेची नोंद करण्याची प्रक्रिया कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होती.